स्वामी मला भेट द्या हो.
आम्ही तवरे लांबची आयलो लाईनीशी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही अक्कलकोटला पोचलो आहोत आणि ह्या
स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हात पकड. मी पहिल्यांदाच जायला ही लाईन आहे काय? आम्ही तवरे लांबची आयलो लाईनीशी, काय फायदा?
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
हा हा, तसं करणार. हा, ते संपली हे पुढे सोडणार.
तर हे आहे वटवृक्ष जे स्वामी समर्थांचे आहे आणि हे वटवृक्ष खूप पुरातन काळातले आहे. तर ही आहे प्रतिमा स्वामी समर्थांची, जी रुद्राक्षाने बनवलेली आहे.
हाल नाही, काही नाही. उलट तुझे बरं झालं.
गर्दी बघा, आता लास्ट एंडिंगची तारीख आहे तर गर्दी खूप आहे सगळी. सर्वच कडे गर्दी आहे, जिथे जावं तिथे गर्दी.
वाटतात ना बघ.
इथे चालू आहे फोटोशूट.